या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा पायथ्याशी असलेल्या आदर्श गाव आंबवडे इथं गुरुवारी दारूबंदीसाठी झालेल्या मतदानामध्ये उभी बाटली आडवी झाली. पाचशे नव्याण्णव पैकी चारशे पंधरा महिलांचं मतदान झालं. यामध्ये तीनशे एकोणपन्नास महिलांनी दारूबंदीच्या बाजूनं केलं, तर बाटली उभी राहण्यासाठी एकतीस महिलांचं मतदान झालं. पस्तीस महिलांचं मतदान अवैध ठरलं. आदर्श हायस्कूल आंबवडे इथं मतदान शांततेत झालं. सायंकाळी सहा नंतर मतमोजण्यास सुरुवात झाली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी निकाल जाहीर केला. महिला आणि ग्रामस्थांनी जल्लोष करताना फटाक्यांची आतिषबाजी केली. हा गावातील सर्व महिलांच्या एकोप्याचा विजय असल्याचं आंबवडेच्या सरपंच राजश्री गुरव यांनी सांगितलं. परंतु एकतीस महिलांचं मतदान उभ्या बाटलीच्या बाजूने झाल्याबद्दल काही नागरिकांनी खंत व्यक्त केली. दोन केंद्रांवर झालेल्या मतदानामध्ये केंद्राध्यक्ष म्हणून नायब तहसीलदार शंकर गुरव, रोहिणी रायगोपाळ यांनी काम पाहिलं. मतदान केंद्रावर विशेष निरीक्षक म्हणून किरण बिरादार, पन्हाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एस बोंबले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. TV NXT MARATHIसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.